पुण्यामध्ये सहाशे त्रेपन्न कोटीचा टी डी आर घोटाळा उघडकीस आला आणि त्याचं कनेक्शन पिंपरी चिंचवडमध्ये, म्हणून आताचा व्हिडिओ करतोय. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पी सी बी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. S R A slum rehabilitation, हा जो स्लम रिहॅबिलिटेशन अथॉरिटी म्हणजे झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण, याच्यामार्फत पुण्यामध्ये काय, पिंपरी चिंचवडमध्ये काय, जे जे प्रकल्प राबवले जातात त्याच्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती मलई, बिल्डर, राजकारणी आणि अधिकारी ही अशी एक अभद्र युती झालेली आहे. आणि ते म्हणून ज्या पद्धतीने ते लाटतायत, लुटतायत गोरगरिबाच्या नावाखाली आणि ह्या स्कीमच्या नावाखाली, ते एक एक प्रकरण हा एक मोठा संशोधनाचा विषय, हा प्र-, स्वतंत्र बातमीचा विषय. पुण्यातलं जे प्रकरण उघडकीस आलंय, सुरुवातीला दैनिक पुढारीने ते प्रकरण लावून धरलं, त्यांनी पाच सहा भाग त्याच्यामध्ये छापले. काल महाराष्ट्र टाइम्सने पण ते प्रकरण व्यवस्थित मांडलंय आणि आता राज्य सरकारच्या नगरविकास खात्याने त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलेले आहे. शिक्कामोर्तब या अर्थाने होय, तो घोटाळा आहे, तो घोटाळा कसा आहे ते त्यांनी त्याच्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे. पर्वतीमध्ये जवळपास शंभर एक हेक्टर पर्वतीच्या, आपण पर्वती पुण्यातली पर्वती डोळ्यासमोर आणली तर पर्वतीच्या, अं, त्या डोंगर उतारावरती ज्या झोपड्या झालेल्या आहेत, जवळपास बारा एक हजार झोपड्या आहेत. शंभर हेक्टरपैकी काहीतरी तिथे पस्तीस हेक्टरवरती सुरुवातीला त्यांचा पुनर्वसन प्रकल्प राबवायचा म्हणून एस आर एने तिथं सुरुवात केली होती. एस आर एने, राज्य सरकारने एका बिल्डरला त्या संदर्भामध्ये त्यांनी ऑफर दिली होती. बिल्डरनी तिथे ज्या पद्धतीने तो प्रोजेक्ट सगळा सादर करण्यासाठी, अ, कागदपत्र सादर केली, त्याच्यामध्ये सुरुवातीला एक सर्वे नंबर दाखवले आणि नंतरच्या याच्यामध्ये एक वेगळे दाखवले. हा घोटाळा नेमका कसा झालाय तो बातम्यांमधून फार सुंदर पद्धतीने मांडलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सुरुवातीला म्हणजे एक लाख साधारण ब्याण्णव हजार चौरस फुटाचे तीन भूखंड तिथले ते झोपडपट्टी पुनर्वसनासाठी ताब्यात घेतले होते आणि त्याच्यामधून त्यांनी <clears throat> सत्य प्रत्यक्षामध्ये त्या भूखंड जे फायनल प्लॉट आणि, अ, फायनल प्लॉट म्हणजे जे प्रत्यक्षात पुनर्वसन प्रकल्पासाठी, अ, जे अलॉट होणार आहेत ते प्लॉट आणि प्रत्यक्षात असलेले प्लॉट ह्याचे सर्वे नंबर जे होते ते वेगवेगळे होते. जे फायनल प्लॉट होते त्याचे सर्वे नंबर होते पाचशे एकोणीस, पाचशे एकवीस ए, पाचशे एकवीस बी. त्या भूखंडांचं वार्षिक जे मूल्य दर होतं रेडी रेकनरच्या प्रमाणे ते काहीतरी मला वाटतं त्याच्यामध्ये रेडी रेकनर प्रमाणे पाच हजार सातशे वीस रुपये रेडी रेकनर प्रमाणे त्याचा दर होता. आणि प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेस प्रोजेक्ट फायनल केला तर त्या फायनल ह्याच्यामध्ये, अं, सर्वे नंबर होता एकशे पाच, एकशे सात, अं, एकशे आठ, एकशे नऊ, ज्याच्यामध्ये त्याचा रेट दाखवला रेडी रेकनरचा एकोणचाळीस हजार सहाशे पन्नास रुपये. हा फ्रॉड लक्षात यावा म्हणून मी तुम्हाला हे जाणीवपूर्वक सांगतोय की दोन प्रकारचे त्यांनी, अं, सिटी, अं, सर्वे नंबर दाखवले, एक सुरुवातीला एक दाखवला आणि प्रत्यक्ष दुसरा एक दाखवलेला आहे. हा जो त्यातला घोळ आहे त्या घोळामुळे हा संपूर्ण सहाशे त्रेपन्न कोटी रुपयांचा लाभ त्या बिल्डरला झालेला आहे. त्याचं कारणच तसं आहे, त्यांनी जे फायनल प्लॉट दाखवले होते त्याच्यामध्ये जे सर्वे नंबर सांगितले त्याच्यात त्याचा रेडी रेकनरचा दर पाचशे पाच हजार सातशे वीस रुपये होता आणि त्याच्याप्रमाणे त्या भूखंडाचं व्हॅल्युएशन होत होतं फक्त एकशे दहा कोटी रुपये. आणि प्रत्यक्षामध्ये त्यांनी त्याचं व्हॅल्युएशन करताना जे सर्वे नंबर दाखवलेले आहेत एकशे पाच, एकशे सात, एकशे आठ, एकशे नऊ वगैरे वगैरे, त्याचं रेडी रेकनरप्रमाणे व्हॅल्युएशन दाखवलेलं आहे एकोणचाळीस हजार सहाशे पन्नास रुपये. म्हणजे आणि एकोणचाळीस हजार सहाशे पन्नास रुपयाप्रमाणे ते होतात सातशे त्रेसष्ट कोटी रुपये. म्हणजे प्रत्यक्षात एकशे दहा कोटीचाच भूखंड त्याचं व्हॅल्युएशन असताना ते सातशे त्रेसष्ट कोटी रुपये दाखवले. म्हणजे हा जो फरक आहे हा सहाशे त्रेपन्न कोटीचा फरक आहे. याच्यामध्ये मुद्रांक शुल्क विभाग, ज्याला आपण I G R, राज्याचे नोंदणी महानिरीक्षक, तो विभाग सुद्धा याच्यात सामील आहे. त्यांच्यामुळे हा सगळा मोठा घोटाळा आहे. ते आणि एस आर ए, महापालिका आणि बिल्डर हे सगळं एक मोठं एक दृष्टचक्र आहे. या सगळ्यांनी मिळून संगनमताने कशा प्रकारे सरकारला, जनतेला फसवलेलं आहे. आणि हा प्रोजेक्ट ज्यावेळेस झाला त्याच्यामधला हा सगळा घोळ उघडकीस आला, पुढारीने छानपैकी ते मांडलेला आहे. तर त्याच्यामध्ये लक्षात आलं की सहाशे त्रेपन्न कोटी रुपयांचा फायदा केवळ दोन वेगवेगळे सर्वे नंबर दाखवल्यामुळे झाला. आणि ते कोणी केले उद्योग सगळे हे एस आर एच्या बरोबर मुद्रांक शुल्क विभाग, त्याला नोंदणी महानिरीक्षक राज्याचे, त्यांनी ह्याच्यामध्ये राज्यातला एक बडा मंत्री सुद्धा सामील आहे. त्या मंत्र्याच्या दबावामुळे हे सगळं प्रकरण घडलेलं आहे पर्वतीचं. आणि पर्वतीचं प्रकरण ज्यावेळेस उघडकीस आलं त्यावेळेस सगळ्या राजकारण्यांचे डोळे विस्फारले की हे एकच प्रकरण नाहीये. मी हा आत्ताचा जो व्हिडिओ करतोय तो यासाठी करतोय की पर्वतीप्रमाणे पिंपरी चिंचवडला सुद्धा प्रकरण आहे. तिथे ज्या बिल्डरनी उद्योग केलेले आहेत तेच बिल्डर पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा आहेत. अशाच पद्धतीने त्यांनी एस आर ए मध्ये इथे सुद्धा घोटाळा केला आहे. इतकंच नाही, इमारती बांधून तयार आहेत. <laughs> म्हणजे घोटाळा ते शिक्कामोर्तब जोडा, घोटाळा झाला, पैसे पोहोचले, वाटप झालं, संपला विषय, इथपर्यंत झालेला आहे. पर्वतीमुळे पिंपरी चिंचवडचं हे जे प्रकरण आहे ते सुद्धा आता उघडकीस येईल. आर टी आय खाली त्या संदर्भातली माहिती मागवली आहे, ती अद्याप हातात आली नाही म्हणून मी तपशीलवार बोलू शकत नाही आहे. परंतु पर्वतीचं जे प्रकरण आहे त्याचं कनेक्शन पिंपरी चिंचवडशी सुद्धा आहे. जे बिल्डर तिथं आहेत, ज्यांनी तिथं फसवलेलं आहे सहाशे त्रेपन्न कोटी रुपयाला, तेच बिल्डर त्यांनी वेगळी कंपनी फॉर्म करून इथले पिंपरी चिंचवड शहरातील आणखी काही बिल्डर त्याच्यामध्ये सामील आहेत, ज्यांच्याकडे सात आठ अशा प्रकारचे एस आर एचे प्रोजेक्ट आहेत. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचेही आमदार सहभागी आहेत, भाजपचेही आमदार सहभागी आहेत.
म्हणजे हे अगदी आवर्जून मी तुम्हाला सांगतो की या शहरातले खासदार आमदार त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यामुळे तेरी बी चुप मेरी बी चुप, तुझा वाटा तुला मिळाला, माझा वाटा मला मिळाला, विषय संपला, जनता गई भाड में, अशा प्रकारचा हा सगळा उद्योग सुरू आहे. पिंपरी चिंचवडमध्ये फक्त रावेत एस आर एचं एक प्रकरण उघडकीस आलं होतं. ते पी सी बी टुडेने आम्ही खास त्या विषयावरती दोन चॅप्टर केले होते, दोन व्हिडिओ स्वतंत्र केले होते की ज्या ठिकाणी प्राधिकरणाची जमीन, ॲक्वायर लँड जमीन, भूसंपादन क्षेत्र, तिथे काही चौदा पंधरा झोपड्या, झोपड्या नाही म्हणजे ज्या चाळ वजा घरं होती, प्रत्यक्षात तिथे चौदाशे पन्नास झोपडपट्ट्या आहेत असं दाखवून महापालिकेचा झोपडपट्टी पुनर्वसन विभाग, एस आर ए म्हणजे झोपडपट्टी प्राधिकरण, महापालिका, महापालिकेचे अधिकारी आणि ह्या सगळ्या आणि तो बिल्डर यांनी मिळून संगनमत केलं आणि त्या चौदा पंधरा एकर जमिनीवरती ज्याची आजची मार्केट व्हॅल्यू चारशे कोटी रुपये आहे, ती जमीन तिथे झोपडपट्टी आहे असं दाखवून, झोपडपट्टी नसतानाही झोपडपट्टी आहे असं दाखवून ती जमीन लाटली. त्याच्यावरती आवाज उठवल्यावरती ते प्रकरण एस आर एनी मानावरती घेतलं, त्याला स्थगिती दिलेली आहे. प्राधिकरणाची चारशे कोटी रुपयाची भूसंपादित जमीन अशा प्रकारे बिल्डरच्या घशात घालण्याचं काम महापालिकेचा झोपडपट्टी पुनर्वसन विभाग आणि एस आर ए मधले अधिकारी, हे प्रकरण ज्यावेळेस उघडकीस आलं आम्ही लावून धरलं. एस आर एचे निलेश गटणे जे ह्याच्यामध्ये सामील आहेत त्यांची तत्काळ देवेंद्र फडणवीस यांनी बदली केली, मुंबईत टाकलं त्यांना, पण प्रकरणाची चौकशी अद्याप बाकी आहे. अशी अनेक प्रकरणं आहेत. पिंपरी चिंचवड शहरामध्ये एस आर ए जे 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 प्रोजेक्ट आहेत त्या प्रत्येक प्रोजेक्टमध्ये जवळपास चाळीस ते पन्नास टक्के बोगस लाभार्थी भरलेले आहेत. बोगस लाभार्थी. काळा खडकमध्ये तोच प्रकार आहे. काळा खडकमध्ये जो प्रकार आहे त्याच्या संदर्भात सिद्दीकी म्हणून एक कार्यकर्ता आहे, त्यांनी फार व्यवस्थित आर टी I खाली माहिती काढली, उपोषण केलं, आंदोलन केलं. पोलिसांनी त्याच्यावरतीच केसेस दाखल केल्या, ॲट्रॉसिटी, विनयभंग, सगळ्या केसेस दाखल केल्या आणि त्याला दाबून टाकलेले आहे. पण तरी तो कार्यकर्ता अजून खमके उभा आहे. अशा प्रकारे पिंपरी चिंचवड शहरातले अनेक एस आर एचे एकूण टोटल अठ्ठ्याहत्तर झोपडपट्टे आहेत, परंतु इथं ब्याण्णव एस आर एचे प्रकल्प लिस्टेड आहेत. त्यातले बिल्डर्स कोण, त्यातल्या त्या बिल्डरमध्ये राजकारण्यांचा सहभाग कोणाकोणाचा आहे आणि कोणी कोणी कसे फ्रॉड केलेले आहेत याची आता मालिका आम्ही सुरू करणार आहे. म्हणजे एक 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 जशी पेपर्स हातात येईल तस तशी ही मालिका मी लावणार आहे. लोकांना लक्षात यायला पाहिजे झोपडपट्टी धारकांच्या नावाखाली कशा प्रकारे बिल्डरचं उखळ आणि राजकारण्यांचं उखळ पांढरं होतं. आपण जे म्हणतो ना भ्रष्टाचार, भ्रष्टाचार कसा होतो, तो भ्रष्टाचार ह्या पद्धतीने होतो. त्याला म्हणजे एक एस आर एमध्ये ज्यावेळेस टी डी आरचं वाटप होतं तर टी डी आरचं वाटप करताना ते समतुल्य प्रकारात, समतुल्य थोडक्यात त्याची जसं इथे सांगितलं ना की जिथे फक्त पाच हजार सातशे वीस रुपये त्याचं रेडी रेकनरचं मूल्य आहे ते एकोणचाळीस हजार सहाशे पन्नास दाखवले, म्हणजे किती सहा सात पट्टींनी ते वाढून दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे त्या पट्टीमध्ये तितक्या मोठ्या प्रमाणावरती टी डी आर त्याला मिळतो. हा त्यातला हा फ्रॉड आहे. अशा प्रकारे पिंपरी चिंचवड शहरात सुद्धा जी जी प्रक प्रकरणं घडलेली आहेत त्याची माहिती आर टी आय खाली मागवलेली आहे. माहिती आली की हे हे एक एक प्रोजेक्ट त्या संदर्भात आम्ही बोलणार आहोत. एस आर एमधले सगळे घोटाळे हा महापालिकेच्या येत्या निवडणुकीमधला प्रचाराचा मुख्य मुद्दा असणार आहे. तो कोणाच्या अंगलट येतो, काय येतो याच्याशी काही देणं घेणं नाही. ही प्रकरणं लोकांना उघड करून दाखवणं आणि राजकारणी, बिल्डर, अधिकारी आणि काही गुंड गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक हे कशा प्रकारे सरकारची जनतेची फसवणूक करतात ते आम्ही याच्यामधून उघडकीस करणार आहोत. जनहो, तुम्ही सुद्धा ह्याच्यामध्ये बोललं पाहिजे, तुम्ही सुद्धा मत व्यक्त केलं पाहिजे, जनमताचा रेटा निर्माण झाला पाहिजे. महापालिका निवडणूक प्रचारामध्ये या संदर्भामध्ये तुम्ही सुद्धा राज्यकर्त्यांना जा विचारला पाहिजे. त्यासाठी हा सगळा खटाटोप आहे. धन्यवाद.